मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर तहसील कार्यालयासमोर आहोत. अ, या ठिकाणी धारूर तालुक्यातील अनेक शेतकरी तहसीलला अनेक दिवसापासून खेटे मारत आहेत. काय अडचणी आहेत? अ, एकंदरीत पाहिलं तर मागील दिवाळीमध्ये अनुदानासाठी दिवाळीपूर्वी अ, अनुदान पडेल असं शासनाकडून सांगण्यात आलं होतं. मात्र अनेक शेतकरी आजही तहसीलला खेटे मारतात. अ, त्यांना कुठल्या अडचणीत आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नाव सांगा आपलं.
श्रीमंत दादा निरडे जागीर मोहा.
येतंय, आवाज येतो काय नाही?
हे अनुदान अनुदानच पडत नाही.
अ, काय अडचणी आहेत आपल्या आणि कशामुळे तहसीलला येतात आपण? बरं, किती शेती आहे आपली?
साडेसात एकर आहे. हो, सगळं एका एका ती पावती सगळी दाखवायसाठी चाललेली पावती.
ऑनलाईन वगैरे फॉर्मॅलिटी काढलेली का? बरं, काय सांगतात आपल्याला तहसीलमधून?
काय नाही पडत म्हणते ते नुसतं.
किती चक्कर आहे आज आपली?
नाही, आठवी चक्कर आहे.
अ, इतर भरपूर शेतकरी आहेत. नाव सांगा आपलं.
गोविंदराव साहेब सोळंकी, कोळपिंपरी. तीन दिवस झाला, म्हणजे पाच सात दिवस झाला आम्ही रोज चक्रा घालतो. इथं साईड बंद आहे म्हणून सांगते. सहा हेक्टर क्षेत्र आहे, तीन हेक्टरचं पडणार आहे, पण अजून एक रुपया आलेला नाही.
तहसीलदारला भेटलात का?
तहसीलदार साहेब निवडणुकीकडे आहेत, भेटच होत नाही. तलाठी साहेबाला भेटले ते म्हणते इथं दुरुस्त आहे, तिकडे बघा ऑपरेटर म्हणते साईड चालू नाही. मग आता शेतकऱ्याने करायचं काय? काम सोडून इथं यायचं का का रानं पेरायचे, जनावर सांभाळायचे, काय इथं येऊन बसायचे?
अ, बाबा आहेत. बाबा नाव सांगा तुमचं. समोर बघा इकडे.
कुठं?
हां, नाव नाव सांगा.
विश्व विश्वनाथ वामन नांदे.
किती शेती आहे?
मला फक्त दोन एकर आहे फक्त रुपया नाही मला दिलेला साहेब, काय नाही. एका दोन दोन हप्ता आले आम्हाला, ह्या माणसाला पब्लिकला एक बी हप्ता आलेला नाही.
तहसीलदारला भेटलात का?
नाही, कुलूप लावले, हात जोडून येणार ती मला सगळ्याला आम्हाला समाधान करा आमच्या पाहिजे पड दहीपळच्या लोकाला.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं दिवाळीपूर्वी अनुदान पडेल म्हणून, मात्र अद्याप आपल्या खात्यावर पैसे पडले नाहीत.
हो हो, काय नाही आलं आम्हाला.
बरं, काय मागणी कराल मंत्रालयाकडे? मुख्यमंत्र्याकडे काय मागणी आपली?
काय करा, दोन दोन बारा पैसे आले आम्हाला, एक बी हप्ता नाही आला एवढ्या जाहीर लोकाला पाहिजे दहीपळ. हो.
इतर इतर भरपूर शेतकरी आहेत ज्यांचं अनुदान पडलेलं नाही. बरं, तर अख्खं नाव सांगा.
शबाबा गंगाराम गवळे.
बरं, किती शेती आहे आपली?
किती रे? एक एकर आहे.
एक एकर.
हां,
बरं, के वाय सी वगैरे केलं होतं सर?
केलं.
काय अडचण सांगितलं आपल्या तहसीलमधून?
काय काय करायचं तुम्ही? पैसे नाही ना पडले काय का?
अडचण काय त्यांना?
पैसे पडले ना का?
किती चक्कर आहे आपली तहसीलला आज?
मग चार पाच बरं आठवी आहे चक्कर.
आठवी चक्कर आहे.
हम्म.
गेलेच नाही.
हो.
अजून कोण बोलणार? नाव सांगा.
मी कानिफनाथ बाबूराव मुंडे, चोंडीचा शेतकरी असून मला दोन हजार चोवीस पंचवीसचा गारपिटीचं हे अनुदान भेटलं नाही. आणि आता जे शासनानं सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी आपल्याला अनुदान भेटन, तेही भेटलं नाही. मला तीन एकर शेती असून तलाठी साहेब सारखे सांगतात की भालेराव साहेबाकडे जा आणि त्यांच्याकडून बघा काय काय घोटाळा आहे ते. तर इथं आलं तर ते बंद असतंय, हजारो लोक पुढं असतात, तालुक्यात कुणी गोरगरिबाची व्यथा मांडा कुणीच नाही. तर अशा प्रकारची परिस्थिती या धारूर तहसीलला आहे.
अ, एकदा पाहिलं तर समजा स्थानिक जे नेते आहेत, मंडळी आहेत, तर ज्यावेळेस निवडणुका जाहीर होतात, कॉर्नर बैठका चालू होतात आणि अ, गावागावामध्ये भेटी दिल्या जातात. मात्र आज शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत. यासाठी अ, कोणी आपल्याला म्हणजे आपण अडचणी कोणापाशी मांडल्या का किंवा कोणी आपल्या गाठी भेटी दिल्या का यासाठी?
नाही नाही, कोणीच इकडं लक्षच करीत नाही. संपूर्ण निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. शेतकऱ्याची व्यथा मांडा कोणीच तयार नाही, शेतकऱ्याकडे कोणीच पाहत नाही.
अ, काही तरुण आहेत आपल्यासोबत, अ, नाव सांगा.
अ, माझं नाव संतोष सुरकडे सर. अ, मी माझं दोन गावात शेती आहे आजोबाची, हुरकटवाडी म्हणून गाव आहे माझं एक, मी चिंचळ्याला असतो. त्यांची दोन ठिकाणी शेती आहे. तर विषय असा होता की माझ्या आजोबाला जवळपास होरकटवाडीमध्ये सात एकर जमीन आहे आणि इकडं तीन एकर जमीन आहे चिंचाळ्या गावात. त्या दोन्ही ठिकाणचं मला अनुदान पडलेलं नाही. पण अ, मला वडवणी तहसीलनं त्यांनी थोडं सहकार्य केलं, ते क्षेत्र जास्त झालं म्हणले, दोन हेक्टरपेक्षा जास्त तिथलं दुरुस्त केलं आहे, पण मला इथं दुरुस्त करायचं आहे. इथून इथं माझी जवळपास तिसरी चक्कर आहे, पण ते कोणचे ऑपरेटर साहेब असतात का हे बंद असते. भालेराव साहेब म्हणून आहे काहीतरी, हा भेट नाही. एक दोन तीन वेळेस आलो आणि त्याला मी दुरुस्त करून आलो, त्या तहसीलला सगळं झालंय. पण इथलं जर झालं तर मला दोन्हीचं अनुदान पडलं, पहिलंही पडलं नाही आणि हे बी पडलं नाही. हा. आणि इथं विशेष म्हणजे इथं इथं जर गेलं तलाठी साहेबाकडे गेलं, तलाठी साहेब म्हणजे तर तुम्ही तहसीलला जा, तहसीलला तर माणूस अवेलेबल नसते. नेमकं करायचं काय? सरकार तर म्हणतंय की आम्ही दिवाळीपूर्वी मदत मदत देणार होतो, दिवाळी गेली, आता शिमगा आला तरी बी काय शेतकऱ्यांनी बॉम्बला का काय
अशा अशा अडचणीबाबत स्थानिक आपले जे अ, आमदार आहेत प्रकाश सोळंके यांनी पाठीमागे एक पोस्ट केली होती की जे काही अडचणी असेल ते आमच्या कार्यालयाला संपर्क साधा. याबद्दल त्यांना काही संपर्क साधला का आपण?
नाही साधला जो आदरणीय दादाला संपर्क. आता ह्या विषयावर आम्हाला दादाला बी
आमच्या आपल्या सोशल मीडियाच्या किंवा चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल दादा, काय आवाहन कराल?
दादांना एकच आव्हान आहे की दादा शेतकऱ्यांचं धारूर तहसीलमध्ये थोडेसे भरपूर हाल होते काय, तर ह्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. दादांनी ह्या म्हणजे जे अनुदानाविषयी काय असेल ज्या अधिकाऱ्याची त्यांची तात्काळ एखादी बैठक लावून ह्या शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. आता इथं इथे एवढे लोक आहेत, हे सगळ्याचा विषय तोच आहे किंवा आम्हाला अनुदान पडलं नाही. हा, सगळं मतदारसंघातले.
अ, या ठिकाणी किल्ले धारूर तहसील कार्यालयासमोर आहोत. शेकडो शेतकरी गेल्या आठ ते दहा दिवसापासून या ठिकाणी चकरा मारतात, मात्र त्यांना अनुदान पडलेलं नाही. त्यांच्या फार्मर I D काढल्यात, केवायसी केलेली, मात्र कुठलीही दखल अ, अद्याप तहसीलदार
विशेष विशेष म्हणजे साईट बंद म्हणून सांगतात. मी आता तुम्हाला मोबाईलवर विके नंबर टाकल्याच्या नंतर ज्या शेतकऱ्याला अनुदान पडले हे दाखवते स्वतः, आता स्वतः मला पाहता येते. आता माझं गाव चिंचाळा, चिंचाळा गावामध्ये मला अनुदान पडलंय. आता विशेष म्हणजे इथली विके नंबरची यादी सुद्धा मिळत नाही साहेब. मी तलाठी साहेबाला तीन वेळेस म्हणजे दोन चार वेळेस हे केली किंवा अं, मौखेड.
कुठला सज्ज आहे? मोकळे सज्ज आहे.
हा, त्यांना दोन तीन दिवस मला साहेब मला विके नंबरची तरी यादी द्या, तर साहेब म्हणले आमच्याकडे विके नंबरची यादी आलेली नाही.
बोल दे.
बोला पुढे या, पुढे.
आमच्या अनुदान काही पडलं नाही बघा साहेब.
सांगा, नाव सांगा.
जगन्नाथ रा जगन्नाथ रामा राठोड, अं, गाव फकीर जावळा.
नाव आपलं? बरं. हम्म.
तर अनुदान नाही, पीक पेरा नाही, लोकाला डबल डबल पडलं, आम्हाला एक बार बी नाही. तर वावरा असं पाण्यामध्ये डुबायलेत.
कुठला सज्ज आहे तुमचा तलाठी?
अं, तलाठी मॅडम आहे.
बरं.
हां हां ते गाव कशाला सांगायला, मॅडम आहे बघा, इथं ऑफिस आहे त्याचं. आता जाऊन आलो, नाही बाबा म्हणले आले तुमचं ह्याला टाईम लागेल म्हणून लिहून घेतलं, असं म्हणून सांगायला लागलेत. लोकाला पडलेत बघा, बऱ्याच लोकाला पडलेत. हा,
आवाज येतो.
मग आवाज येत नाही असं?
येते येते येते. अ, धारूर तहसील कार्यालय आहे. या, या ठिकाणचे तहसीलदार संबंधित शेकडो शेतकरी या ठिकाणी आपल्या कार्यालयाकडे खेटे मारत आहेत. संबंधित तहसीलदार व जे काही ऑपरेटर नेमलेत त्यांनी या अ, प्रकरणाची दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी या ठिकाणी शेकडो शेतकरी बांधवातून केली जात आहे. गोवर्धन बडे, किल्ले धारूर, बीड.